भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
तुम्हा सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा मला खूप आनंद होतोय गुरुजी, आज या ठिकाणी म्हणजे मला वाटतं मौदानंतर एवढ्या मोठ्या संख्येने भव्य दिव्य हा असा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि खरोखर मला एवढा आनंद होतोय की एवढी संख्या आज या मैदानामध्ये आहे. मला एवढा आनंद की मी शब्दांमध्ये प्रकट करू शकत नाही. खरोखर म्हणजे आज आपल्याला म्हणता येईल की एक दिवाळी आपण साजरी करतोय आज या मैदानावर, असं माझे मला मनातून वाटतंय खरंच. आणि इतक्या शिस्तबद्ध पद्धतीने आपण व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर, सगळे मार्गदर्शक आणि महत्वाचं म्हणजे बरेचशा या सेविका पण सुद्धा आपण सरपंच म्हणा, बाकी अशा समाजसेविका या ठिकाणी उपस्थित आहेत. खूप सुंदर असं शिस्तबद्ध कार्यक्रम या ठिकाणी दिसतोय मला आणि कोणाचाही पाय न दुखता या ठिकाणी भगवंताची कृपा अशी की सगळ्या सेविका, सेवक, बालगोपाल या ठिकाणी खूप सुंदर पद्धतीने बसलेले आहेत आणि सगळे मार्गदर्शकांचं बोलणं ऐकत आहेत, मार्गदर्शन ऐकत आहेत. त्यामुळे मला खूप कौतुक करावं असं वाटतं. काही काही अशा माझ्या स्वतःच्या आयुष्यामधले काही अनुभव तुम्हाला सांगते. आज मी स्वतः एक गायनेकोलॉजिस्ट आहे, म्हणजे स्त्रीरोग तज्ञ. माझं लग्न मला असं वाटतं साधारण एक अठरा वर्ष वगैरे झाले. त्यानंतर मी या मार्गामध्ये पदार्पण केलं आणि पदार्पण केल्यानंतर मी खरोखर म्हणजे सुरुवातीला माझा एक प्लेन एमबीबीएस होतं आणि हळूहळू तुमच्या सगळ्यांच्या लाडके आपले आमदार साहेब माननीय भोंडेकर साहेबांच्या वतीने मला समोरचं माझं एमडीचं शिक्षण करता आलं. विचार करा, आपण जेव्हा शिक्षणामध्ये असतो म्हणजे आपल्या टीनेजर या वयामध्ये आपण खूप अभ्यास करतो आणि खूप छान समोर जातो, त्यावेळेला आपल्याला कुटुंबाची अशी काही खूप काळजी नसते, कारण आपण खूप अल्लड असतो. त्याच्यामुळे आपण खूप छान अभ्यास करू, कारण कुटुंबाचं खूप काही अशी जबाबदारी आपल्यामध्ये नसतात, आपल्यावर नसतात. पण एकदा लग्न झालं, मुलं झाले, त्यानंतर आपल्याला एमडी करायचंय. एमडी करत असताना विचार करा, मुलांनाही सांभाळायचंय, आपल्या कुटुंबातल्या सगळ्यांना सांभाळून आपल्याला आपला अभ्यास करायचा विशेष हे खूप महत्वाचं. आणि आज या मार्गामध्ये आल्यानंतर मला असं वाटतं मला देवाने कुठेतरी असं वरदान दिलंय की मी म्हणजे मी स्वतःचं कौतुक करत नाही, पण मला देवाने वरदान असं दिलंय आपल्या भगवंतानी की मी कधीच थकत नाही.
फोटो घेतलास का? येथून फोटोच नाही निघे चांगले.
आणि आजही तुम्ही मला म्हटलं की पुन्हा समोरचं शिक्षणही करेल, तरी सुद्धा मी त्याच पद्धतीने अभ्यास करू शकते, माझ्या कुटुंबातल्या प्रत्येकाची त्यांची व्यवस्थित त्यांची जबाबदारी सांभाळू शकते. आणि आज तुमच्या आपल्या सगळ्यांच्या आमदार साहेबांनी माझ्यावर जी टाकलेली जबाबदारी आहे की आपण एक आमदार होतो आणि आपल्या या भंडारा पवनी या विधानसभेतल्या सगळ्या सेवक सेविका आणि सगळ्या लोकांसाठी आपल्याला जे काही करायचंय, म्हणजे माझं नाव अश्विनी आणि मला ते नेहमीच म्हणतात की अश्विनी आपल्या दोघ्या मिळून या ठिकाणी आपल्याला भंडाऱ्याची कशी प्रगती करायची आहे ते सुद्धा भार त्यांनी मला माझ्यावर टाकलेला आहे. आणि तो तो भार सहन करण्याची क्षमता आज मला असं वाटतं माझ्या भगवंताने या ठिकाणी दिली आहे. मी खूप खूप ईश्वरचरणी भगवंताकडे प्रार्थना करते आणि धन्यवाद देते की या मार्गामध्ये आल्यानंतर मला एवढं सगळं आज दिलेलं आहे.
गाडी आहे इकडं.
तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की तुम्हा सगळ्यांच्या अथक प्रयत्नामुळे सगळ्यात पहिल्यांदा मला वाटतं एक वाक्य चुकलं माझं की या दोन महिन्यांच्या आधी विधानसभेची जी निवडणूक झाली आहे आणि या निवडणुकीमध्ये तुमच्या सगळ्यांचं इतकं छान सहकार्य होतं की आपल्या आमदार साहेबांना तिसरी रेजिम या ठिकाणी मिळालेली आहे आणि पुन्हा एकदा आपले आमदार साहेब आमदार साहेब झालेले आहेत आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांनी त्यांना विधान भवनावर पाठवलंय.
ते आपला इथे एक आहे ना दुकान, दुकानात आहे हा, ते सामने त्यांच्या गाडीवर नाव पाहिजे, परमात्मा एक नागपूर.
याकरिता मी तुम्हा सगळ्यांसाठी खूप टाळ्या वाजवते आणि आभार व्यक्त करते तुम्हा सगळ्यांचे. आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे मार्गदर्शक गुरुजी हे माझ्यासाठी खूप सन्माननीय आहे आणि भगवंतानंतर विचार केला तर या सगळ्यांचं स्थान माझ्यासाठी खूप खूप उच्च आणि श्रेष्ठ आहे, कारण त्यांचा एक शब्द आमच्या निवडणुकीसाठी खूप महत्वाचा वाटतो, महत्वाचा आहे. आणि तुम्हा सगळ्यांच्या मनामध्ये आपल्या आमदार साहेबांबद्दल पण जो सन्मान आहे तो नेहमीच कायम राहतोय आणि हे तुम्ही दाखवून दिलं या दोन महिन्यांच्या आधी झालेल्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे मला असं वाटतं सगळ्यांनी स्वतःसाठी खूप खूप टाळ्या वाजवायला पाहिजे, वाजवायलाच पाहिजे. आणि हो, आपण सगळ्या पुरुषांनी तर केलंच, पण आपल्या या महिला पण मागे नाहीत बरं, कुठेच मागे नाहीत. म्हणून छोटीशी कविता मला या सगळ्या महिलांसाठी म्हणायची म्हणावंसं वाटते की प्रेमाने प्रेमाची आणि त्यागाची सुंदर दिव्य मूर्ती तू, कर्तबगारीने इतिहास रचला, देते सदैव स्फूर्ती तू, माया ममता तुझी सावली, जन्म देणारी आई तू, सुखदुःखात होशी सोबती, कधी बहीण तर कधी सोशिक तू, कधी सोशिक कधी कणखर, लेक सावित्रीची शोभे तू, तू अचाट शौर्याची गाथा, प्राणपणाने लढणारी झाशीची रणरागिणी तू, जगी होई सन्मान तुझा, कार्यातून दिसतेस तू, घर स्वर्गाहून सुंदरते, ज्या घरात हसतेस तू, ज्या घरात हसतेस तू. त्यामुळे उपस्थित असलेली मातृशक्ती कुठेच मागे नव्हती. आज सेवक आणि सेविका या दोघांनी मिळून आपल्यासाठी खूप खूप सहकार्य केलेलं आहे.
माझ्या अनुभवाचे काही मगाशी सांगितलेले काही शब्द, काही वाक्य राहिलेले होते. एम डी करत असताना देवाने मला इतकं छान अभ्यास करण्याची कॅपॅसिटी, म्हणजे एवढी एनर्जी, एवढी ताकद दिली आहे की लग्नानंतर विचार करा, तब्बल अकरा वर्षानंतर मी माझं एम डी पूर्ण करू शकले. आणि मुलांचा सांभाळ करून सकाळी सकाळी सव्वा चार वाजता उठायचे मी. सव्वा चार वाजता उठून अर्धा तास अंतर असलेला माझे काही कोचिंग क्लासेस होते. त्यावेळेला नागपूरमध्ये आम्ही शिफ्ट झालो होतो माझ्या शिक्षणाकरिता. आणि मग माझं ट्युशन राहायची. ट्युशनच्या नंतर मग माझं एक डागा हॉस्पिटलला माझी पोस्टिंग होती, ज्या ठिकाणी माझं शिक्षण होतं. मग डागा हॉस्पिटलची पोस्टिंग म्हणजे बहात्तर बहात्तर तास बरेचदा आम्हाला स्टँडिंग ड्युटी, म्हणजे उभे राहून आम्हाला आमचं सगळे सिझेरियन सेक्शन, आमचं नॉर्मल डिलिव्हरी, ह्या सगळा कारभार, मग आमचे दोनशे दोनशे पेशंटचा वॉर्डचा राऊंड आणि हा सगळा कारभार आम्हाला लोकांना करावा लागायचा. आणि एका दिवशी बरेचदा चोवीस तासाची ऑन कॉल ड्युटी आमच्या सिंगल डॉक्टरांची राहायची. तर विचार करा, किती म्हटलं मी, शहात्तर घंटे न बसता आम्हाला काम करायला लागायचं. विचार करा भगवंताची किती मोठी कृपा आहे आमच्यावर. आणि पहिल्याच अटेम्प्ट मध्ये मला या ठिकाणी एम डी या शिक्षणामध्ये मला मी या ठिकाणी उत्तीर्ण झाले. आणि खरोखर मी आज गायनेकोलॉजिस्ट म्हणून मला म्हणायला सुद्धा अभिमान वाटतो या ठिकाणी एमबीबीएसच्या नंतर. आणि हे माझ्या या मार्गामध्ये आल्यानंतर मला माझ्या भगवंतानी ही वरदान दिलेलं आहे, ही शक्ती या ठिकाणी दिलेली आहे. नंतर एमडी नंतर मी गव्हर्नमेंटला पोस्टिंग होती. साधारणपणे मी नऊ वर्ष गव्हर्नमेंट हॉस्पिटल भंडारा या ठिकाणी कार्यरत होती. आणि आजपर्यंतच्या माझ्या या पंचवीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये एकही मॉर्टॅलिटी रेट झाली नाही, म्हणजे एकही माता मृत्यू किंवा एकही बाल मृत्यू झाला नाही. हे खूप महत्वाची गोष्ट आहे, कारण आजकाल बरेचदा अशा काही घटना घडतात, पण माझ्या भगवंतानी मला एक ताकद दिली आहे आणि अशी सद्बुद्धी दिली आहे की तुझ्या हाताने झालेलं कुठलंच ऑपरेशन हे खराब होऊ नये, यशस्वीरित्या व्हायला पाहिजे. आता मागील कोरोना काळामध्ये विचार करा, बरेचसे दवाखाने बंद राहायचे. त्या ठिकाणी मला साहेबांनी इतकी मदत केली की अश्विनी तू दवाखाना कधीच बंद करशील नको. आपल्या भंडाऱ्याच्या सगळ्या नागरिकांना, कुठेही ना भंडाऱ्याचे असो किंवा बाहेरचे असो, सगळ्या नागरिकांना, मग तो कोरोना पेशंट का असो ना, त्या प्रत्येक पेशंटला तू वाटल्यास मास्क घाल, तुझी पीपीई किट घाल, परंतु कुठलाच पेशंट आपल्या दवाखान्यातून परत जायला नको, वापस जायला नको, कुठल्याच पेशंटच्या कुठल्याच रुग्णाच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला नको, असं मला साहेबांनी समजून सांगितलं होतं. वाटल्यास मुलांचा सांभाळ मी करेल, परंतु तू दवाखाना सोडू नको अश्विनी, असं आमदार साहेबांनी मला त्या ठिकाणी पाठ-, पाठबळ दिलं होतं. आणि स्वतः सुद्धा त्यांनी असा दवाखाना या ठिकाणी उघडला होता आपल्या भंडाऱ्यामध्ये की त्या ठिकाणी व्हेंटिलेटर आणि साधारण पन्नास पेशंट मावतील, कोरोनाचे पेशंटचा दवाखाना आपण वेगळा केला होता. आणि डिलिव्हरीचे पेशंट माझ्याकडे एवढे यायचे, बरेचसे दवाखाने बंद राहायचे, पण एक एका दिवशी विचार करा, सा-, तब्बल सहा ते सात सात नॉर्मल डिलिव्हरीज आणि पाच ते सहा सहा सिझेरियन डिलिव्हरीज मी स्वतः एकटी करायची. आणि तब्बल एका महिन्यामध्ये म्हणजे तीस दिवसांमध्ये किती ऐंशी ऐंशी मला सिझेरियन सेक्शन करावे लागले, सिझर डिलिव्हरीज करावे लागले. परंतु भगवंताची कृपा बघा की माझे हात कधीच थकले नाही, माझा हात कधी थरथरला नाही. आणि त्या बाळाचं वजन असो साडेचार किलो किंवा चार किलो तरी सुद्धा एकही वेळा माझा हात थरथरला नाही. हे भगवंताची कृपा मला दिलेली होती देवानी. आणि एकदा मी सांगते, असा एक इन्सिडेंट, असा एक प्रसंग घडला होता की एक साधारण शंभर किलो वजन असलेली एक रुग्ण म्हणजे महिला रुग्ण त्या ठिकाणी माझ्याकडे सीझर सेक्शनला आली होती. आणि सीझर करत असताना बाळाचं डोकं अडकलं आणि ते बाळाचं डोकं निघेना. म्हणजे मला एवढा घाम यायला लागला की आता कसं करायचं, बाळ निघत नव्हतं. आणि बस मी अर्ध्या सेकंदामध्ये माझ्या भगवंताचं नाव घेतलं आणि अगदी तळपायातून अशी कुठली एनर्जी, कुठली ताकद निर्माण झाली की आपोआप ते हाताने इतकी शक्ती लावून माझं ते त्या महिलेचं बाळ अगदी माझ्या हातात पूर्णपणे बाहेर आलं. तब्बल साडेचार किलो वजनाचं ते बाळ होतं. या ठिकाणी आई वडील आणि सगळे नातेवाईक इतके खुश झाले. अगदी सुंदर आणि गोड असं मूल आणि स्ट्रॉंग आणि स्टेबल असं मूल त्या ठिकाणी जन्माला आलं होतं. खरोखर भगवंताची कृपा आणि हे अनुभवाचे बोल मला मला तुम्हाला सांगायची इच्छा आहे. आज या ठिकाणी आपण जसं दररोज पूजा करत असतो आणि सकाळी घराच्या बाहेर निघत असतो, निघत असताना आधी सकाळची आपण प्रार्थना विनंती जी आपण करत असतो आणि म्हणत असतो की मी माझ्या कर्मांनी चुकले याची मला क्षमा द्या. बाबांचे आदेश सत्य मर्यादा प्रेम चार तत्व तीन शब्द पाच नियम जीवनात पाहिजे असे मी सत्यवचन देतो. आणि हे बोल बोलल्यानंतर जर कधीही चुकीची भावना आपल्या मनामध्ये आली आपण घराच्या बाहेर निघत असताना, पण सकाळी म्हणलेल्या म्हटलेल्या ह्या शब्दांनंतर कधीच ती चुकीची भावनाही असेल तरी ती अगदी डिलीट होऊन जाते. माझ्या या मेडिकल लँग्वेजमध्ये म्हणता येईल, अगदी ती निघून जाते. आणि सत्य आणि प्रेमाचे शब्द आणि भावना ह्या सत्य आणि प्रेमाचेच माझे राहतात आणि हे प्रत्येकाचे राहतात. असं असा हे छान अनुभव या ठिकाणी आपल्या धर्मामध्ये आल्यानंतर असं वाटतं. तिसरा एक छोटासा अनुभव, एक कुटुंब आहे, कांबळी आडनाव आहे, मला वाटतं सगळ्यांना माहित पण असेल, आपल्या परमात्मा एक सेवकच आहेत ते. एक कुटुंब, त्या ठिकाणी त्या आई वडिलांना त्या कुटुंबामध्ये दोन मुलं, म्हणजे एक मुलगा लहान आणि मोठा मोठी मुलगी, म्हणजे भाऊ आणि बहीण विचार करा. आणि अचानकपणे, आणि गरीब कुटुंब होतं, आणि अचानकपणे वडिलांना पॅरालिसिसचा अटॅक येतो. विचार करा किती किती मोठी संकट, किती मोठं संकट त्या कुटुंबावर आलं. परंतु संकट आल्यानंतर सुद्धा ती मातृशक्ती हरली नाही, तिने हिंमत हारली नाही. आणि तिने म्हटलं दोघे मुलांना, मोठी मुलगी आणि लहान मुलगा, तुम्ही तुमचा अभ्यास सुरू ठेवा, मी तुझ्या वडिलांकडे पूर्णपूर्ण लक्ष देते. आणि त्यावेळेला मोठी मुलगी बारावी मध्ये होती गुरुजी, आणि लहान मुलगा दहावी मध्ये होता. विचार करा, इकडे लखवा मारलेला वडील आणि आई ही गरीब, पैसे कुठून आणणार, रोजी रोटी कशी कशी आणणार आणि पोट कसे चालवणार, पोटाची भूक कशी भागवणार, विचार करा. पण तरी सुद्धा त्या मोठ्या बहिणीने एवढा एवढा अभ्यास केला की त्या मोठ्या बहिणीला तब्बल नव्याण्णव टक्के गुण या ठिकाणी मिळाले. सीबीएसई पॅटर्न असल्या असल्यानंतर सुद्धा बारावी मध्ये सगळ्यांनी टाळ्या वाजवायला पाहिजे त्या मोठ्या बहिणीसाठी.
आणि त्याच वेळेला लहान भाऊ जो दहाव्या वर्गामध्ये होता त्याला अठ्ठ्याण्णव टक्के गुण त्या ठिकाणी दहाव्या वर्गामध्ये मिळाले. तोही खूप किती गुणी मुलगा. त्या ठिकाणी संकट आल्यानंतर सुद्धा या आपल्या मार्गामध्ये आल्यानंतर ह्या मुलांनी किती किती अभ्यास केला आणि हे भगवंतांनी दिलेलं वरदान म्हणावं की त्यांची शैक्षणिक बुद्धी किती वाढ झालेली आहे. घरामध्ये संकट असल्यानंतर सुद्धा त्या मातृशक्तीने थोडी पण हिंमत न हारता आपल्या मुलांचा सांभाळ केला आणि त्यानंतर पैसे कमी होते विचार करा, पण तरी सुद्धा आपल्या बाकीच्या काही सेवक कुटुंबांनी त्या महिलेला मदत केली. आणि एका ठिकाणी ज्या ठिकाणी भरपूर पैसे लागत होते, मला असं वाटतं साधारण तब्बल दीड लाखाचा निधी त्या ठिकाणी लागत होता. एका ठिकाणी त्यांना कोचिंग क्लासेसमध्ये मोठ्या बहिणीला ऍडमिशन घ्यायचं होतं, जेणेकरून तिला डॉक्टर बनायचं बनली असती ती. आणि त्या परीक्षेमध्ये सगळ्यांना माहित आहे की डॉक्टर बनायला आपल्याला सध्या नीट एक्झाम पास करावी लागते आणि त्या नीट एक्झामसाठी त्या मुलीने एवढा अभ्यास केला, कारण तिला माहित होतं की माझ्या आईला एवढी मदत ह्या सगळ्या बाकीच्या शेजारच्या कुटुंबाने आपल्या परमात्मा एक सेवक आणि सेविकेंनी मदत केली आणि दीड लाखाची मदत त्या ठिकाणी त्या मुलीला दिली. त्या मुलीने एवढा अभ्यास केला एवढा अभ्यास केला की त्या मुलीला नीट परीक्षेमध्ये सातशे वीस पैकी सहाशे अडुसष्ट मार्क त्या मुलीला मिळाले आणि पहिल्या राऊंड मध्ये त्या मुलीला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर या ठिकाणी ऍडमिशन झाले आणि ती आज फर्स्ट इयर एमबीबीएस ला आहे. विचार करा किती महत्वाची ही महत्वाची गोष्ट की या ठिकाणी मला असं वाटतं की एखादं कुटुंब जर गरीब असेल, संकट तिच्यावर ओढवलं असेल, तर आपण बाकीच्या कुटुंबातल्या आपल्या सगळ्या उपस्थित सेवक सेविकांनी पण जर मदत केली तर नक्कीच कुठलीच मुलगी, कुठलाच लहान मुलगा असा विचार करणार नाही की मी या जगात एकट्याच. अनेक निराधार महिला, निराधार मुलं सुद्धा या ठिकाणी असतात, तरी सुद्धा या ठिकाणी आपण जर मदत केली त्यांच्या आयुष्याचं कितीतरी भलं होऊ शकतं, मला असं वाटतं. नक्कीच या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित झालात. खास करून जेव्हा बरेचदा असं अचानकपणे माईकवर बोलल्या जातं एखाद्या महिलेला की तुम्ही येऊन तुमचे दोन शब्द बोला, खरोखर फक्त परमात्मा एक सेवक हे एकमेव मार्ग आहे. कारण मी अनेक अशा कार्यक्रमांमध्ये जाते, पण अगदी धाडसी पद्धतीने न घाबरता बरेचशा महिला या ठिकाणी स्वतः माईक घेऊन सुद्धा दोन शब्द बोलण्याची ताकद या ठिकाणी ठेवतात. खरोखर मला खूप कौतुक करावं असं वाटतं या ठिकाणी की खरोखर किती स्ट्रॉंग या सगळ्या महिला आहेत. मला वाटतं बरेचशा सगळ्या मार्गदर्शकांना बरंच काही बोलायचं आहे. या ठिकाणी आयोजकांनी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, याबद्दल आयोजकांचे आणि तुम्हा सगळे सेवक सेविकांचे मी खूप खूप आभार मानते. आणि सगळ्या मार्गदर्शक मंडळी, ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक आणि सगळे व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय मंच यांना सुद्धा मी आभार मानते आणि दोन शब्द संपवते. नमस्कार तुम्हा सगळ्यांना, जय हिंद, जय महाराष्ट्र.